It's a bird,

نهي جو بهت

शासनाने जागोजागी कचरा लोकांच्या घरात जमा झालेला सगळीकडे टाकलेला आहे तुम्ही चौकात फिरत असाल तर आज पवित्र दिवस आहे आज नवरात्रीचा उत्साह चालू होणार आहे आम्ही नवरात्र उत्सवला एवढं पवित्र मानतो आम्ही चप्पल घालत नाही स्वच्छ राहतो सगळं करतो पण आता परभणी शहरात फिरायचं म्हटलं सगळी घाण दुर्गंधी काय इथं एक मिनिट वसुवाटन झाले कचरा टाकला तर या प्रशासनाचा फक्त आणि फक्त काहीतरी भेटाव गुत्तेदाऱ्याकडून त्याच्यामुळे सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत त्यामुळे आयुक्त साहेबांनी प्रश्न लवकर मार्गी लावा आणि जेव्हा आमचे गणेश स्थानिक समिती सभापती होते त्यावेळेस आयुक्त रेखावर साहेबांनी एक कचराचा ढीक कुठं पनी दिसत नव्हती त्यावेळेस भारतात दुसऱ्या नंबरला हा परभणी शहर महानगरपालिका आली होती तर आम्हाला आयुक्त साहेबांना एवढीच विनंती आहे कचरा आज तिथं टाकला जर का हा मार्गी नाही लागला तर उद्या तुमच्या कॅबिन मध्ये आणि परवा दिवशी तुमच्या घरात आणून टाकला आणि त्यावेळेस तुम्ही बसून बघा की आम्ही परभणीचे लोक परभणीकर कसे सहन करत आहेत सगळ्यात गोष्टी परभणीत रस्ते तीच अवस्था आहे परभणीत पाणी काल पाऊस एवढा मोठा पडला गुडगाभर चौकामध्ये पाणी म्हणजे महानगरपालिका आहे तर बरखास्त करून टाका ग्रामपंचायत करून टाका ता काही गरज नाही आम्हाला महानगरपालिका नको आम्हाला एकटा तुम्ही तीन वर्ष झाले इथं काय इलेक्शन लावणं झाले कोणत्या नगरसेवका साहेबाकडे चालू तर ते इथं आयुक्ताला सांगायला ते काय करणं झाले कारण वरतून सगळं चालू आहे टक्केवारी घ्यायची वीस टक्केनं काम आणायचे द्यायचे काय करायचं म्हणजे करायचं काय आम्ही परभणी करावी आम्हाला विनंती आहे आयुक्त साहेबांनी लवकर प्रश्न मार्गी लावा आम्ही उद्या तुमच्या घरी आणि ऑफिस मध्ये आम्ही हे कचरा टाकणार आहे काय टाकलाय काय कारण गेल्या अनेक दिवसापासून परभणी शहरामध्ये कचऱ्याचा फार मोठा विषय मांडला गेलेला अनेक वेळा आयुक्त साहेबांना आपण वार करून सुद्धा हे प्रशासन झोपण्याचं सोंग आहे त्याला कुठेतरी जागा करण्यासाठी हा कचरा आणून दाखवला की जनता बी कचऱ्याचा आहे तुम्ही सुद्धा मजेत कसे बसू शकता म्हणून हा कचरा इथं आणून टाकलेला आहे नेमकं शहरात परिस्थिती काय सध्याच्याला परभणी दसऱ्याचा आला सण आला आणि मनला उड़ा नहीं है। तो कत्रा नहीं कत्रा नाही म्हणलं नवरात्र एवढा पवित्र सण असताना देखील प्रशासन कोणत्याच गोष्टीला गांभीर्या घेतच नाहीये तर शेवटी आम्हाला कुठेतरी न्यायला जो असतो हे कचरा आणून त्यांना द्यावा लागला जर कारवाई झाली नाही ते कचरा उचलला नाही उचलला नाही उचलला गेला संबंधित जे बी कलेक्टर ऑफिस असेल संबंधित जे बी पदाधिकारी असतील त्यांच्या घरी दररोज आम्ही एक एक ट्रक भरून कचरा नेऊन ठेवून कारण की बाकीची जनता ही परभणी शहरातली जनता जी आहे नेमकी कचरा दररोज कुठेतरी रोग राहायला कुठेतरी आमंत्रण देण्याची सुरुवात होत आहे आणि या दृष्टिकोनातून बघायला गेलं तर कमिश्नर साहेबांनी हे लोक मार्गी लावायला पाहिजे तुम्ही महापालिकेत काम केले सदस्य म्हणून परिस्थिती काय काय होती आणि नाही त्यावेळेस त्या सत्ताधारी माणूस असताना की काही ना काहीतरी करून मार्गी लावत होता प्रश्न पण आता प्रशासक आले आजपासून त्यांनी यांच्या मनाचा कारभार केलेला आहे आणि काय कोणत्या पद्धतीने प्रेश्� बिल काढतात काय करतात आम्हाला माहिती आहे आणि त्यावेळेस स्थायी समिती सभापती असताना स्वच्छतेच्या बाबतीत मी स्वतः गांभीर्याने दोन नंबरला आपली परभणी शहर महानगरपालिका आणलो त्यावेळेस रेखावर साहेब होते आणि त्यांना मिळून आम्ही सगळ्यांनी पदाधिकाऱ्यांनी मिळून आम्ही काम केलं होतं आणि त्यावेळेस आम्ही स्वच्छता परभणीच करून दाखवली तर ते कुठेतरी वाटतं वा वा की आपण एवढं केलं आणि आताच काय एवढं परभणीला झालं हे प्रशासनाचं कुठेतरी गांभीर्य